नमस्कार, मी तुम्हा सर्वांना एक प्रश्न विचारते. घरातला पहिला आवाज कोणाचा असतो? आईचा, बरोबर ना? तीच सगळ्यांना उठवते, चहा बनवते, जेवण तयार करते. आणि सांगा बरं, कधी आईने सांगितले का, आज मला थकवा आलाय, मला झोपू दे? नाही ना? कारण ती स्वतःला कधी पुढे ठेवत नाही. तुम्हाला एक प्रश्न विचारते. तुम्ही शेवटचा वेळ कधी स्वतःसाठी काहीतरी केले? फक्त तुमच्या आवडीसाठी एखादं पुस्तक वाचलं, चित्र काढलं किंवा थोडा वेळ शांत बसला? बहुतेक उत्तर येईल, कधीच नाही. कारण आपण सगळ्यांसाठी धावत राहतो आणि स्वतःला विसरतो. तुमच्या हातचं जेवण खाऊन जेव्हा मुलगा म्हणतो, आई फार छान झाले, किंवा नवरा म्हणतो, आज भारीच जेवण केलंस, तेव्हा तुम्हाला कसं वाटतं? अगदी मनापासून आनंद होतो ना? कारण तुमचं प्रेम त्या जेवणात असतं. पण तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे. तुमची किंमत फक्त जेवण किंवा घरकाम यात नाही. तुमची किंमत तुमच्या अस्तित्वात आहे, तुमच्या स्वप्नांमध्ये आहे. समजा घरात लाईट गेली, तेव्हा सगळे म्हणतात अंधार झाला. पण तुम्ही दिवा लावता आणि लगेच सगळं घर उजळतं. आणि तसंच तुमचं काम आहे. तुम्ही घरचा दिवा आहात. तुम्ही आहात म्हणून घरात उजेड आहे. आता सांगा, दिवा जर स्वतःच जळलाच नाही तर इतरांना उजेड कसा देणार? म्हणून स्वतःची काळजी घेणं ही स्वतःची जबाबदारी आहे. मग आजपासून ठरवा, मी स्वतःसाठी वेळ काढेल, मी माझ्या स्वप्नांचा आदर करेल, मी माझं हास्य कधी हरवू देणार नाही. कारण तुम्ही फक्त कुटुंबासाठी नाही, तर स्वतःसाठी खूप महत्त्वाचा आहात. लक्षात ठेवा, घरात चार भिंतींना घर बनवण्याचं काम तुमचं आहे आणि तुम्ही आहात म्हणून हे घर मंदिरासारखं पवित्र आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुमचे विचार मला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मैत्रिणींना शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एक नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.